Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया, एक हृदयद्रावक अशी घटना समोर आलेली आहे. अभिनेता अल्लू अर्जुनचा पुष्पा 2 हा सिनेमा रिलीज झाला. रिलीज आधीच्या प्रीमियममुळे सिनेमाला गालबोट लागलं. प्रीमियमला अल्लू अर्जुनने हजेरी लावली. त्याला पाहण्यासाठी हैदराबादमधील थिएटर बाहेर प्रेक्षकांची गर्दी जमली. अल्लू अर्जुन प्रीमियमला पोहोचले तेव्हा उत्साही गर्दी नियंत्रणाबाहेर गेली. थिएटरच्या बाहेर चेंगराचेंगरी झाली. या गर्दीत एका महिलेचा मृत्यू झाला. रेवती असं मृत महिलेचं नाव आहे. महिलेच्या मृत्यूमुळे तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या महिलेच्या पतीला दुःख अनावर झाले. त्याने आपल्या पत्नीच्या निधनावर शोक व्यक्त केला. त्या महिलेची इनसाइड स्टोरी आली आहे. तसंच प्रीमियरच्या संध्याकाळी नेमकं काय झालं हे देखील त्याने सांगितलं. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार रेवती आणि मोगापल्ली भास्कर या आपल्या मुलांबरोबर पुष्पा 2 पाहण्यासाठी हैदराबाद येथे संध्याकाळी थिएटरला गेले होते. दोघेही पुष्पा फॅन होते. रेवती हिने तिच्या पतीला तिची एक यकृत दान केल्याचा खुलासा त्याने केला. तिने मला जीवनदान दिले आणि ती स्वतः निघून गेली, अशा शब्दात त्याने आपले दुःख व्यक्त. 2023मध्ये रेवतीने तिच्या नवऱ्याला तिची यकृत दान केले. ती एका यकृतावर आयुष्य जगत होती. महिलेच्या नवऱ्याने सांगितले. त्यांचा मुलगा श्रीतेज आणि छोटी मुलगी सानवी यांनी पुष्पा 2 पाहायला जाण्याचा हट्ट धरला. आम्ही मुलाला पुष्पा 2 पाहण्यासाठी संध्याकाळी थिएटरला पोहोचलो, पण तिथे अल्लू अर्जुनला पाहण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. दोघे चौघे त्या गर्दीत अडकले. रेवती मुलगा श्रीतेजबरोबर होती. दोघेही त्या गर्दीत अडकले. मी पहिल्यांदा मुलगी सानवीला गर्दीतून दूर केलं, कारण ती चेंगराचेंगरीत रडू लागली. महिलेच्या नवऱ्याने सांगितलं, गर्दी पाहून मी सानवीला बाजूच्या गल्लीत असलेल्या माझ्या सासरच्या घरी सोडण्याचा निर्णय घेतला. मी तिला घेऊन गेलो आणि परत आलो तेव्हा रेवती आणि श्रीतेज तिथे नव्हते, जिथे मी त्यांना सोडून गेलो होतो. त्याआधी रेवती मला म्हणाली की आम्ही थिएटरच्या आत आहोत. ते आमचं शेवटचं बोलणं होतं. त्याने पुढं सांगितलं, गर्दीला कंट्रोल करण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला, ज्यात रेवती आणि माझा मुलगा गंभीररित्या जखमी झाले. मला आठवतंय की मला कोणीतरी व्हिडिओ दाखवला, त्यात मुलगा श्रीतेज रेवतीच्या कुशीत होता. त्यांना नंतर एका गाडीतून नेण्यात आलं. ती चिक्कडपल्ली पोलीस स्टेशनला थांबली होती. तिथून त्यांना KIMS रुग्णालयात नेलं. गुरुवारी सकाळी 2:30 वाजेपर्यंत मला रेवतीची काहीही अपडेट मिळाली नाही. नंतर एका पोलीस अधिकाऱ्याने मला सांगितलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. अशा प्रकारची दुर्दैवी घटना ही ऐकायला मिळालेली आहे.